नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, शासन प्रशासनातला एक अतिशय मोठा घोटाळा मी आपल्यासमोर आज मांडण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्हीच ठरवा, हा घोटाळा की महाघोटाळा की ब्रह्मघोटाळा. मित्रांनो, असं आहे की राज्यात एकूण 6 औष्णिक विद्युत केंद्र आहेत, ज्याला थर्मल पॉवर स्टेशन आपण म्हणतो. तेथे कोळसा जाळून वीज तयार केली जाते. इथपर्यंत तर ठीक आहे, मात्र कोळसा जाळल्यानंतर जी राख निर्माण होते ना, पहा, ज्याला भ्रष्टाचार करायचा असतो तो अगदी आपण आजपर्यंत पाहिलं आहे, मातीतून शेणातून देखील भ्रष्टाचार करून पैसे खातो. तसंच इथलं उदाहरण राखेचं. मी या 6ही थर्मल पॉवर स्टेशनकडनं गेल्या वर्षभरापासून माहिती मागतोय की तुमच्याकडे जी राख उत्पादित होते, उत्सर्जित होते, त्याचं तुम्ही काय करता, ती कशी विकता, त्याची विक्री प्रक्रिया काय, त्या संबंधाने निविदा म्हणजे टेंडर्स मागवता की काय? आणि टेंडर्स मागवल्यानंतर एक तक्ता करायचा असतो, जितकेही बिडर असतील किंवा टेंडरर असतील त्यांच्या नावानिशी, याचा हा भाव, याचा हा भाव, याचा हा भाव, आणि हा त्यांचा बिडरचा खरेदी करण्याचा भाव आहे, म्हणजे यांचा विक्री करायचा भाव आहे. तर त्यात तो जास्तीत जास्त चढ्या भावाने खरेदी करेल असं त्याने त्याचं टेंडर सादर केला असेल, त्याला ती राख किंवा जे तत्सम पदार्थ असतील ते विकले जावे, असा एक टेंडरच्या संबंधाने नियम आहे आणि तो सार्वत्रिक लागू आहे. आता <coughs> या 6ही थर्मल पॉवर स्टेशन्सकडनं मी फार नाही, मागच्या 5 वर्षाची माहिती मागतो या संबंधाने. तर ही इतके बेमालूमपणे बदमाशी करतायत. बरं, दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ही बदमाशी कोण करत आहे? अति उच्च शिक्षित उच्च पदस्थ अधिकारी, चीफ इंजिनियर, सुपरिटेंडिंग इंजिनियर, ही मंडळी बाहेरच्याला काहीच समजत नाही अशा आविर्भावात आजही आहेत आणि इतकी चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती देत आहे. अहो, काहींनी तर मला माहिती दिलीच नाही म्हणून मी प्रथम अपील केलं तर त्यांनी चक्क मला अपील सुनावणीसाठी हजर राहा असं पत्र पाठवलं. म्हणजे माहिती द्यायची नाही आणि अर्जदाराला त्यांच्या पॉवर स्टेशनपर्यंत बोलवायचं. हा उद्योग कोणी केला? कोराडी आणि खापरखेडाच्या मुख्य अभियंत्यांनी. तिथं इतका रिस्ट्रिक्टेड एरिया तो असतो की तिथं मैलोन मैल पायी जावं लागतं. बरं, तिथं बऱ्याच गोष्टी तपासल्याशिवाय कोणालाही मध्ये सोडत नाही, हे एक वेळ आपण समजू शकतो. पण जी गोष्ट तुम्हाला सहज शक्य आहे, ज्याचं तुमच्या दप्तरी सगळं रेकॉर्ड आहे, असलंच पाहिजे, ते तुम्ही न देता अर्जदाराला तिथे अपिलासाठी बोलवता. बरं, अगदी सोपं आहे. अपिलात तुम्ही काय मोठे दिवे लावणार आहात? कारण माझी मागणी काय असेल, मी मागितलेली माहिती तुम्ही दिली नाही आणि तिथं तुम्ही मला माहिती देणार आहे. <coughs> एवढ्यासाठी म्हणून अर्जदाराला किंवा अपीलकर्त्याला जाणून बुजून परेशान करायचं, 500-700 किलोमीटर त्याचा प्रवास घडवायचा आणि त्याला अद्दल घडवायची, त्याला नाउमेद करायचं. अशी या काही हरामखोर मुख्य अभियंत्यांची आयडियाची कल्पना. आणि काहींनी तर इतकं बेमालूम खोटं सांगितलं. मी मागतोय पारसच्या थर्मल पॉवर स्टेशनकडनं की मागील 5 वर्षात तुम्ही जी राख विकली आणि देशाची राख रांगोळी केली त्याच्या विक्री प्रक्रियेची मला माहिती द्या. बरं, त्याची फोड करून देखील मी सांगितलं आणि मी वर्षनिहाय मागितली, कोणत्या वर्षी किती राख विकली, ती विकताना तुम्ही काय प्रक्रिया केली, हवेत सोडून दिली की कोणाच्या घरी जाऊन दिली की स्वतःच खाल्ली, काही तर प्रक्रिया केली असेल ना जेव्हा तुमच्याकडे त्या राख विक्रीचे पैसे आले असं तुम्ही म्हणतात. तर त्यांनी मला एक गेल्या 20 वर्षापूर्वीचा फॉर्मॅट पाठवला की नाशिकच्या पॉवर स्टेशनची विक्रीची अशी पद्धत, पारसची अशी पद्धत, भुसावळची अशी पद्धत. मी मागतोय तुमच्या पॉवर स्टेशनने ही जी राख विकली असं तुम्ही म्हणताय, त्याच्यासमोर तुम्हाला करोडो रुपयाचा महसूल प्राप्त झाला अशी तुम्ही शेखी मिरवतात, ते तुम्ही काही व्यापारी नाही लपवायला, तुम्ही शासनाची संस्था आहात. कारण ती राख काही तुम्हाला आभाळातून पडली नाही, त्याच्यासाठी हजारो कोटीचा कोळसा जाळावा लागला. तो एक वेगळा संशोधनाचा भाग आहे, तो आता मी याच्या पुढे त्यांच्याकडनं मागायचा प्रयत्न करतोय. बरं, त्या हजारो कोटीच्या कोळशातून जी राख होते ती बहुतांश राख विकलीच जाते अशी माझी माहिती आहे. मग विकली जाते तर ती कोणाला विकली, त्याचं नाव आलं पाहिजे, त्याला किती टन दिली, त्याच्यासाठी त्याच्याकडे पर्याप्त वाहनं आहेत का, त्या वाहनांचे नंबर दिले पाहिजे, त्या ट्रक आहेत, मालगाडी आहे की बैलगाडी आहे की लोडगाडी आहे, त्यांचं RTOचं पासिंग असलं पाहिजे. अशी माहिती मी त्यांच्याकडनं मागितली होती. परंतु ते मुख्य अभियंता किंवा अधीक्षक अभियंता वेडाचं सोंग घेऊन पेडगावला जात आहेत. परळीच्या थर्मल पॉवर स्टेशन तर अजून वेगळी कमाल केली. त्यांचा मला फोन आला, तुम्ही काय मागितलं आम्हाला बोध होत नाही. म्हटलं अशी नाही सुधारणार. मग मी त्यांना ईमेल केला की राख विक्री प्रक्रियेची माहिती, त्यात सर्व आलं ना. आता ते उलगडून सांगायचं का मुख्य अभियंत्याला? बरं, तेही उलगडून सांगितलं. तुम्ही टेंडर्स मागवलेत का, किती टेंडर्स आले, त्याच्यात लोएस्ट हायेस्ट कोण होतं, मग त्याला किती तुम्ही राख दिली, ते त्याच्यात आलं ना. जर मुख्य अभियंत्याला जर याचं बोध होत नसेल तर त्याच्यापेक्षा तिथलं सिक्युरिटी गार्ड बरा. तर मित्रांनो, रोज करोडो रुपयाची राख, नीट ऐका मित्रांनो, रोज करोडो रुपयाची राख या थर्मल पॉवर स्टेशन्समधून बाहेर पडते आणि ती विकली जाते. एवढा मोठा आर्थिक व्यवहार आहे, त्याचं जर रेकॉर्ड तुमच्याकडे नाही, त्याची जर नोंदणी तुमच्याकडे नाही, याचा अर्थ स्पष्ट आहे.
की तुम्ही विक्री केली नाही कोणाला, फक्त देऊन टाकली आणि त्याचे पैसे मागच्या दाराने घेतले. म्हणजे कोळसा शासनाचा पर्यायाने सामान्य जनतेचा तिथं जळतो, त्याच्यातून निर्माण होणारी राख कमीत कमी त्याचे पैसे तरी सरकार दरबारी जमा व्हावे. एक थातूर मातूर अमाऊंट शासन दरबारी जमा करता त्यांच्या मनाप्रमाणे, त्याचे डिटेल हवे ना. मित्रांनो, नीट ऐका, अक्षरशः करोडो रुपयाची राख विकली जाते असं अद्याप पावेतो मिळालेल्या माहितीवरनं कळतंय. त्याची प्रक्रिया काय हे कोण यांचा बाप सांगेल का? पैसे चोर खाता शासनाच्या पुढाऱ्यांच्या नेत्यांच्या मागे लपून, आणि माहिती द्यायची वेळ आली तर म्हणता आम्हाला बोध होत नाही. अरे बामट्यांनो, तुम्ही बी आहात, ME आहात, MS आहात, काही PhD आहेत. बरं, तुम्ही एकटेच तिथं नसता, तुमच्या हाताखाली 100-200 लोकांचा जमाव असतो तिथं, तुमचे साथीदार असतात. तुम्ही रेकॉर्ड ठेवायला जावं ना. कोणाचकडे रेकॉर्ड नाही मित्रांनो, असेल तरी ते देऊ इच्छित नाही, कारण त्यांनी मोठा गडबड घोटाळा केला आहे. सबंध महाराष्ट्रात जेव्हा करोडो रुपये रोजची राख, तिची अक्षरशः राख होते, तिच्यातून कमवलेला पैसा काही मुठभर लोकांच्या हातात जातोय मित्रांनो. यापेक्षा मला वाटतं मोठा घोटाळा झालाच नसावा. भूतो न भविष्यती असा घोटाळा दिसतोय मला. 6 महिन्यापासून मी प्रयत्न करतोय. यांच्यातल्या काही महाभागांनी माझ्याशी फोनवरही कॉन्टॅक्ट केला. त्यांना मी अगदी योग्य शब्दात समजावून सांगितलं की माहिती मागायची पद्धत जी असते त्या पद्धतीत मी तुमच्याकडनं माहिती मागितली आहे, संपूर्ण प्रक्रियेची माहिती, त्याचा तुम्हाला बोध होत नाही म्हणजे मला आश्चर्य वाटतं. तर अशा या चोरांनी इतकं मोठं चंदन आणि राख लावली आहे संबंध महाराष्ट्राला. अक्षरशः मित्रांनो तुम्हाला सांगतो, न भूतो न भविष्यती असा घोटाळा म्हणून बाहेर येईल. याची अगदी देश पातळीवर नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा चर्चा होऊ शकते. करोडो रुपये रोजचा घोटाळा, करोडो रुपये रोजचा घोटाळा. 6 थर्मल पॉवर स्टेशन 24 तास चालतात, 24 तास त्याचे नळकांडे आग ओकतात, धूर सोडता आणि एकीकडनं राख बाहेर पडते, ती विकली जाते. आता मध्यंतरी अजित पवाराने मागच्या महिन्यात असं काहीतरी त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर केलं की आता याच्या पुढे इथं राख अशा पद्धतीने विकली जाईल, त्याच्यात कोणालाच गैरप्रकार करायची संधी राहणार नाही. त्याची देखील माहिती मी मागितली, कारण यांची बदमाशी मी चांगली ओळखून आहे. आता इथे 10,000 टन राख विकत असतील आणि 1,000 टन राख विकली अशी नोंदणी करत असतील. त्यामुळे आता तिथे कंत्राटदाराने आणलेले वाहनं त्यांची माहिती घ्यावी लागेल, ती घेतो यथावकाश. पण आजचा जो घोटाळा आहे, जो स्पष्ट आहे, हजारो कोटी रुपयाचा वर्षाला जो घोटाळा स्पष्ट आहे मित्रांनो, मी आपल्यासमोर मांडला आहे. मित्रांनो, नीट लक्ष देऊन ऐका आणि तुम्ही ऐकले असाल अशी अपेक्षा करतो. आणि या अनुषंगानं काही माहिती असेल, काही सूचना असतील, आपल्या काही प्रतिक्रिया असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. मित्रांनो, जागे व्हा, फार मोठा घोटाळा आहे. आणि याला जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ कसा वाटला तेही देखील कळवा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती. एवढे बोलून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.